नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Navi Mumbai शहरामध्ये परिवर्तन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार काँग्रेसचे युवा प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी केला. नवी मुंबईतील सध्याची परिस्थिती पाहता या शहरामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि यासाठी काँग्रेस हा प्रयत्न करणार आहे. नवी मुंबई शहराची सध्याची परिस्थिती पाहता मुंबईकरांच्या मूलभूत हक्कासाठी काँग्रेसने 13 ऑक्टोबर 2023पासून परिवर्तन सभा नवी मुंबईत विविध ठिकाणी घेण्यात आल्या होत्या. या परिवर्तन सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला होता, असंही अनिकेत म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अनिल कौशिक, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, माजी नगरसेवक अंकुश सोनाने, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सहप्रभारी विवेक युवागल, सचिव प्रणित शेलार, नवी मुंबई युवा काँग्रेसचे अध्यक्ष संदेश बनसोडे, उपाध्यक्ष भीमराव भोसले, सुनील किंद्रे, ऐरोली ब्लॉक अध्यक्ष राजू वानखेडे तसेच अन्य पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते.
युवक काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष श्रीयुत अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन उभा केला होता आणि त्याच्या माध्यमातून बरेच प्रश्न मार्गी लागले, पण काही प्रश्न पेंडिंग राहिले पण. आणि त्यात अनिकेत म्हात्रेने खूप मेहनत केली. एक दोन विषयावर मी बोलू इच्छितो. पहिला विषय आहे पाणीचा. पाणीचा विषय असा आहे की जो मोरबे डॅम आहे ना, मोरबे डॅमचा पुरीची पुरी कल्पना ही मोस्टली मी जेव्हा महापौर होतो तेव्हा झाली होती.
उद्धव ठाकरे गटाचे काही मित्र असतील किंवा मग राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे असतील किंवा मग आम आदमी पार्टीचे असतील, आम्ही सर्व एक संघ जे आहेत आहोत. आणि आपण बघितलं असेल की जी लोकसभेची निवडणूक झाली मागे, त्यामध्ये राजन विचारे साहेबांना आम्ही ताकदीने त्या ठिकाणी जे आहे त्यांचा प्रचार केला. आणि मला सांगावं असं वाटतं की जे ऐरोली विधानसभा आहे किंवा बेलापूर असेल, या ठिकाणी ठाणे लोकसभेमध्ये जे आहे सर्वात कमी लीड जी आहे ती महायुतीला आम्ही त्या ठिकाणी जे करू शकलो. आणि निश्चितच मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी जे आहे नवी मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा या ठिकाणी आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही वारंवार सांगतो की तुम्ही रिडेव्हलपमेंट सीसी देताना त्याबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची आता सुरुवात करा. उद्या जर बिल्डिंग झाली, आता बऱ्याचशा वाशीला काही बिल्डिंग तयार झालेल्या आहेत, तर तो लोड जो येणार आहे तो शहरावर येणार आहे. असं संपूर्ण मग नेरूळ असो, ऐरोली, संपूर्ण शहराचा वाटोळा होणार आहे.
25 वर्ष झालेले त्याच जुन्या केबल आहेत आणि त्या पावसाळा सुरू झाल्यापासून रोज त्या जाळ्याचा प्रकार असेल, डीपी जाळ्याचा प्रकार असेल होत असतं आणि वारंवार लाईट खंडित होत आहे. यामुळे नागरिक एवढे हैराण झालेत की आज आपण पाहिले असेल, बऱ्याचशा घरामध्ये वृद्ध आहेत, कोणाच्या घरी ऑक्सिजन लावलेले असे पेशंट देखील आहेत. विद्यार्थ्यांना अभ्यास करायला देखील भेटत नाही, वारंवार आहे. बऱ्याचशा लोकांच्या घरातील उपकरणं देखील.
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने मागच्या वर्षी 13 ऑक्टोबर रोजी जी आहे आम्ही काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ जी आहे ती सुरू केली होती आणि या काहीतरी कर नवी मुंबईकर लोकचळवळीच्या माध्यमातून विविध ठिकाणी नवी मुंबई शहरामध्ये जे आहे ते चौकसभा आम्ही घेतल्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि मूलभूत प्रश्नच आपल्या नवी मुंबई शहरातले अजूनपर्यंत जे आहे ते सुटलेले नाही आहेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेवर जे आहे तो 28 किलोमीटर दिघा ते बेलापूर असा पायी चालत आम्ही मोर्चा देखील काढला होता. आम्हाला त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने लेखी उत्तर देखील दिलं होतं, परंतु त्यावर जे आहे आजही जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने कुठलाच तोडगा काढलेला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने फोर्टिस रुग्णालयाचा विषय जो आहे 10% बेड देण्याचा त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेसोबत जो आहे तो फोर्टिस रुग्णालयाचा करार झाला होता, परंतु दुर्दैवाने फोर्टिस रुग्णालय जो आहे आमच्या नवी मुंबईकरांना 10% बेड देत नाहीये. त्यानंतर हा जो खटला आहे तो सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सध्या सुरू आहे. वेगवेगळ्या वकिलांना जे आहे महानगरपालिकेच्या वतीने जे आहे ते रक्कम देण्यात आलेली आहे, परंतु आज गेले 7-8 वर्ष झाली नवी मुंबई महानगरपालिका जी आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे हा खटला चालवावा यासाठी कुठल्याच पद्धतीने जे आहे ते प्रयत्नशील नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यानंतर बर्न्स हॉस्पिटलचा विषय आहे. बर्न्स हॉस्पिटलची जी मुजोरी आहे आपण काही दिवसांपूर्वी बघितलेली होती की कशा पद्धतीने भाजलेल्या व्यक्तींवर जे आहे ते उपचार न करता तसेच तात्कालिक त्यांना ठेवलं गेलं. त्यानंतर तेरणा हॉस्पिटलचा विषय आपल्याला माहित असेल की जुळ्या मुलं जी त्या ठिकाणी जन्मली होती त्यांना बिलाअभावी जे आहे व्हेंटिलेटर काढण्याची त्या ठिकाणी धमकी तेरणा प्रशासनाकडून जे आहे त्या परिवाराकडे करत होते. दुर्दैवाने त्या ठिकाणी त्या मुलांच्या पित्याने जे आहे ते आत्महत्या देखील केली. सदर व्यक्ती ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या सांस्कृतिक भवनामध्ये जी आहे ती सुरक्षा रक्षक म्हणून काम करत देखील होती. आणि एकंदरीत ह्या आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत जे आहे एक खूप मोठा असंतोष नवी मुंबईकरांमध्ये. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचं स्वतःचं धरण आहे. आम्ही फेब्रुवारीमध्ये जो मोर्चा काढला होता त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोळे मॅडम यांच्या निदर्शनास आणून देखील दिलं होतं की या ठिकाणी कुठेतरी पाणी चोरी होते, पाणी गलती होते. आणि आपल्याला माहित असेल दुर्दैवाने गेल्या 3 महिन्यापासून जो आहे नवी मुंबई शहरामध्ये ते मोठ्या प्रमाणात पाणी कपात आपल्याला पाहायला भेटली होती. आणि जर योग्य वेळी मोर्चा ज्यावेळेस आम्ही काढला होता, उपाययोजना केल्या असत्या तर आज पाणी कपाताची वेळ जी आहे नवी मुंबईमध्ये जी आहे ती आपल्यावर आली नसती. आम्ही आता देखील नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांना विनंती करतो की आपण जे आहे आता पाऊस चांगला झालेला आहे, पूर्ण क्षमतेने मोरबे धरण भरत चाललेलं आहे, आपण ठोस उपाययोजना करावी, अन्यथा पुढच्या वर्षी देखील जे आहे नवी मुंबईकरांना पाणी कपाताला जे आहे ते सामोरे जावे लागणार. त्यानंतर घनसोली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे विजेची समस्या आहे, 2-2 3-3 दिवस या ठिकाणी लाईट नसते. इकडचे घनसोलीचे जे अतिरिक्त अभियंता आहेत ते लोकांचे फोन उचलत नाही आणि नाईलाजाने लोकांचा रोष या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्येला जे आहे ते घेऊन आहे. आणि आपण पाहिलं असेल की जनता या ठिकाणी जे आहे मोर्चा काढत आहेत आणि या ठिकाणी जर या ठिकाणी लगेच लक्ष घातलं नाही तर निश्चितच मला या ठिकाणी उद्रेक या ठिकाणी लोकांचा आपल्याला पाहायला भेटेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या एकंदरीत सर्व मूलभूत प्रश्न जे आहेत आपल्या नवी मुंबईकरांचे, यांना घेऊन जे आहे येणाऱ्या काळामध्ये काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा भाग म्हणून नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटी जी आहे दारोदारी जाऊन जे आहे लोकांची समस्या त्यांना जागृत करणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. आणि निश्चितच मला विश्वास आहे की काहीतरी कर नवी मुंबईकर या लोकचळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.